महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच चर्चा सुरू झाली आहे, ती म्हणजे मंत्रिमंडळात फेरबदल होणार का? हा प्रश्न गल्लीपासून मुंबईपर्यंत चर्चेला जात आहे आणि त्या चर्चेत दोन नावं ठळकपणे समोर येत आहेत, धनंजय मुंडे आणि तानाजी सावंत… गेली 6 महिने राजकीय अडगळीत पडलेले मुंडे आणि मंत्रिपदाच्या प्रतीक्षेत असलेले तानाजी सावंत यांचा लवकरच नंबर लागण्याची शक्यता वर्तवली जात आहे… आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरतीच राष्ट्रवादी आणि शिवसेनेला या दोन नेत्यांची गरज भासते का? पण इतक्या लगेचच या दोघांचं कमबॅक होऊ शकेल का, की आणखीन काही काळ त्यांना वाट पाहावी लागेल? याशिवाय अशी कोणती मजबुरी आहे की या दोन नेत्यांची त्यांच्या पक्षाला गरज भासते? याचाच आज आपण सविस्तर आढावा घेणार आहोत… नमस्कार, मी सायली नलवडे कविटकर आणि आपण पाहताय विश्लेषण वाईब. महाराष्ट्राचं मंत्रिमंडळ म्हणजे नेहमीच गाजलेलं रणांगण. कधी कोण इन होतं, कोण आउट होतं हे सांगणं महाकठीण. अलीकडच्या 5 वर्षात तर असे प्रकार काही नवीन राहिलेले नाहीयेत. गेल्या 6 महिन्यापूर्वी धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळाबाहेर ढकलण्यात आलं. कारणं अनेक सांगितली गेली, त्यातील काही वैयक्तिक, काही राजकीय. त्यातही महत्वाचं कारण ठरलं ते म्हणजे वाल्मिक कराडशी असलेली जवळीक. पण आता त्याच धनंजय मुंडे यांच्या पुनरागमनाची चर्चा जोर धरत आहे, कारण 6 महिने शांत राहिलेल्या मुंडेंनी अलीकडेच जाहीर कार्यक्रमात मला मोकळं ठेवू नका असं वक्तव्य केलं होतं. तर दुसरीकडे 2024ला मंत्रिमंडळातून हुलकावणी मिळालेल्या तानाजी सावंत यांचाही नंबर लागणार असल्याची चर्चा ही राजकीय वर्तुळात चांगलीच रंगली आहे. मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याची गरज आहे का, हा प्रश्न आपसुकच विचारला जाणं हे स्वाभाविक आहे. प्रश्न अगदी सोपा आहे, 6 महिन्यांनी अचानक मुंडेंचं पुन्हा महत्व का वाढलं? उत्तर आहे मराठवाडा आणि ओबीसी मतांचं ध्रुवीकरण. बीड जिल्हा, नगरचा काही पट्टा आणि मराठवाड्यातील काही भागात मुंडेंचा मोठा जनाधार आहे. त्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहेत. विधानसभा निवडणुकीसारखा स्ट्राईक रेट ठेवायचा असेल तर महायुतीला स्वतःचा पाया मजबूत आणखीन भक्कम करावा लागेल. त्यासाठीच मुंडेंची साथ ही अपरिहार्य आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाशी सामना करायचा असेल तर मुंडे हे सर्वात प्रभावी शस्त्र ठरू शकतात असं अजितदादांच्या राष्ट्रवादीचं गणितही असू शकतं. शिवाय मुंडेंचं राजकारण हे फक्त निवडणुकीपुरतं मर्यादित नाहीये. त्यांचं संघटन कौशल्य, कार्यकर्त्यांशी असलेला संपर्क आणि त्याचबरोबर ती गाव पातळीवरील पकड, हे सगळं मिळून त्यांचं पुनरागमन अधिक महत्वाचं बनवतं. मुंडेंना पुन्हा मंत्रिमंडळात घेण्याची गरज आहे का, हा प्रश्न आपसुकच विचारला जाणं हे स्वाभाविक आहे. प्रश्न अगदी सोपा आहे, 6 महिन्यांनी अचानक मुंडेंचं महत्व पुन्हा का वाढलं? उत्तर आहे मराठवाडा आणि ओबीसी मतांचं ध्रुवीकरण. बीड जिल्हा, नगर जिल्ह्याचा काही पट्टा आणि त्याचबरोबर ती मराठवाड्यातील काही भागात मुंडेंचा मोठा जनाधार आहे. त्यातच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या तोंडावरती आहेत. विधानसभा निवडणुकीसारखा स्ट्राईक रेट ठेवायचा असेल तर महायुतीला त्यांचा पाया हा आणखीन भक्कम करण्याची गरज आहे, तो करावाच लागेल.
त्यासाठीच मुंडेंची साथ ही अपरिहार्य आहे… राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाशी सामना करायचा असेल तर मुंडे हे सर्वात प्रभावी शस्त्र ठरू शकतात, असं अजितदादांच्या राष्ट्रवादीचं गणित देखील असू शकतं… शिवाय मुंडेंचं राजकारण हे फक्त निवडणुकीपुरतं मर्यादित नाहीये… त्यांचं संघटन कौशल्य, कार्यकर्त्यांशी असलेला संपर्क आणि त्याचबरोबरची जवळीक आणि गाव पातळीवरील पकड हे सगळं मिळून त्यांचं पुनरागमन हे अधिक महत्वाचं बनवतं… तानाजी सावंत यांचा नंबर लागणं म्हणजे काय, याचा अर्थ कसा घ्यायचा ते आता पाहूयात… सावंत हे शिवसेनेचे महत्वाचे नेते, आर्थिक रसद पुरवण्यात त्यांचा हातखंडा आहे… राज्यभर त्यांचा जनसंपर्क देखील आहे… मराठा संघटनांशी ते भक्कमपणे जोडलेले आहेत… सर्वत्र कार्यकर्त्यांचं मोठं जाळं देखील आहे… म्हणूनच सावंत मंत्रिमंडळात आले तर त्याचे दोन अर्थ निघतील… एक म्हणजे शिंदे गटाला बळकटी आणि दुसरं म्हणजे मराठा समाजालाही एक सशक्त प्रतिनिधित्व… मराठा आरक्षणावरून राज्यातील वातावरण हे ढवळून निघालेलं आहेच… या पार्श्वभूमीवरती सावंतांचं इन होणं म्हणजे समाजालाच एक संकेत दिला जातो… महायुतीला विधानसभा निवडणुकीत राक्षसी बहुमत मिळालेलं असलं तरीही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाही महायुती अतिशय गांभीर्यानं लढत आहे… म्हणूनच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती या निवडणुकांची समीकरणं समजावून घ्यावी लागतील… महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका म्हणजे मिनी विधानसभाच असते… नगरपंचायती, महानगरपालिका, जिल्हा परिषद या निवडणुका राज्यातील जनतेचा करंट कौल या सांगतात, दर्शवतात… शिवाय यातून भविष्यातील विधानसभा निवडणुकांचं चित्र देखील स्पष्ट होतं काही प्रमाणात… बीड, धाराशिव, लातूर, नगर या भागात मराठा समाज हा निर्णायक आहे… म्हणूनच मुंडे यांना इन करणं म्हणजे या समाजाला साधण्याचा प्रयत्न, तर दुसरीकडे मराठा समाजाचा चेहरा असलेल्या सावंतांना इन करून सामाजिक समतोल साधला जाऊ शकतो आणि हेच महायुतीला पुढील मोठ्या निवडणुकांसाठीही फायदेशीर ठरू शकतं… आता मोठा प्रश्न, या फेरबदलाचा महाराष्ट्राच्या राजकारणावरती नेमका काय परिणाम होईल? पहिला परिणाम म्हणजे मराठवाड्यात राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला जबरदस्त टक्कर देता येईल… दुसरा परिणाम असा की शिंदे गटालाही आपली पकड ही मजबूत करणं आणखीन सोपं होईल… तिसरा परिणाम हा मराठा समाजाची नाराजी काही प्रमाणात कमी करण्याचा प्रयत्न असेल. तर चौथा परिणाम हा आगामी निवडणुकांसाठी महायुतीचं भक्कम संघटन तयार करणे… धनंजय मुंडे आणि तानाजी सावंत हे दोन्ही नेते आपापल्या जिल्ह्यात मजबूत जनाधार ठेवून आहेत आणि सत्ताधारी आघाडीत त्यांच्या पुनरागमनाला अधिक महत्त्व दिलं जात आहे… पण जर त्यांची एंट्री झाली तर मंत्रिमंडळाचा आकडा देखील मर्यादित ठेवण्यासाठी कोणाला तरी बाहेरचा रस्ता हा दाखवावाच लागेल… हीच खरी कसोटी असणार आहे. कारण आतल्या गोटातल्या असंतोषाला हाताळणं आणि त्याचबरोबर ती गटातटाचा समतोल राखणं आणि विद्यमान मंत्र्यांना डच्चू देणं हे सत्तारूढ नेतृत्वासाठी सोपं काम नाहीये… त्यामुळे ही चर्चा फक्त नव्या चेहऱ्याबाबत नसून सध्याच्या खुर्च्यांवरती बसलेल्यांच्या भवितव्याबाबत देखील आहे… पुढे काय होणार यावरती देखील चर्चा होणं स्वाभाविक आहे. मात्र अजूनही अनेक प्रश्न आहेत.
मुंडेंचं पुनरागमन नक्की ठरेल का? सावंतांना खरंच मंत्रिपद मिळेल का? की ही फक्त अफवा राहील? याचं उत्तर पुढील काही दिवसात मिळेल. पण सध्या तरी राजकीय वर्तुळात तणाव वाढला आहे. कोणाचं नाव कट होईल, कोणाचं इन होईल याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. तर एकंदरीतच काय, ही फक्त मंत्रिमंडळ फेरबदलाची चर्चा नाहीये, हा आहे निवडणुकीचा पहिला डाव. धनंजय मुंडे आणि तानाजी सावंत या दोन्ही नावातून मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठा समाजाच्या समीकरणावरती चाललेली मोठी राजकीय खेळी दिसते. आता हे बदल खरे ठरतात की नाही हे पाहणं बाकी आहे. पण एवढं मात्र नक्की की या फेरबदलाने महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा चांगलंच ढवळून निघणार आहे. तुम्हाला काय वाटतं? मुंडे सावंतांची एंट्री सहज शक्य आहे का? जर असं करायचं झाल्यास कोणाला डच्चू मिळू शकतो? तुमची मतं कमेंट्स बॉक्समध्ये नक्की नोंदवा आणि असेच विश्लेषणात्मक व्हिडिओज पाहण्यासाठी विश्लेषण वाईबला नक्की सबस्क्राईब करा.